नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, सकाळचं वातावरण आहे, 7:30 वाजले आणि आम्ही चाललोय चोळीमध्ये, म्हणजे आमचं जिथे काजू आहे तिथे चाललोय आम्ही. काय आता पावसाळा सुरू झालाय आणि आपण पावसाळ्यामध्ये भाजीपाला करतो, तर त्यासाठी आहे ना शिरी आणावी लागतात. म्हणजे आम्ही तिकडे गडई पण बोलतो आणि शिरीसुद्धा म्हणतो. तर आपण जेव्हा पडवल वगैरे दोडके वगैरे लावतो ना, तर त्यासाठी सपोर्टला म्हणून ते आणावं लागतं. आणि मग ते असं त्याच्या ते शिरी जे असतात ना त्याच्यावरती अशा म्हणजे फांद्या गेल्या ना दोडकीच्या पडवलीच्या, तर ते असं पूर्ण मस्त असं छान असं होतं. झाडं आपली मजबूत होतात, म्हणजे वारा वगैरे आला तर त्याच्यापासून त्यांचं संरक्षण होतं. तर त्यासाठी आम्ही चाललोय चवळीमध्ये आणि आपल्या तिकडे काजूसुद्धा आहेत. आता 4-5 दिवसापूर्वी आम्ही तिकडे जाऊन आलोय, पण आत्ता आम्ही जातोय तर काजू काढायला बहुतेक नाही वेळ मिळणार, कारण आज आपली आहे गावची पूजा, त्यांना येऊन घरी देवपूजा सुद्धा करायची आहे. तर मग विचार केलेला की संध्याकाळी पुन्हा वेळ मिळणार नाही, तर म्हटलं आता सकाळ सकाळचं वातावरण आहे, मस्त रात्री खूप पाऊस पडलाय छान, तर जरा जाऊन घेऊन येऊया. तर निघतोय, हे सुद्धा माझ्यासोबत आहेत.
मस्त असं भारी वाटतं ना सकाळचं, एक वॉकिंग होतो आपला सकाळचा. आपण जसा शहरामध्ये असं वॉकला जातो ना सकाळचा, तर इकडचा भारी वॉक असतो गावाकडचा.
गावाला गरजच पडत नाही मेन म्हणजे चालण्याची वगैरे, कारण आपलं कंटिन्यू एवढंसं काम चालू असतं आणि एवढं फिरत असतो ना, त्याच्यामुळे काय
बरंच चालू असं भारीच वाटतं.
तब्येत पण मस्त राहते. आणि ह्या वर्षी पाऊस खूप लवकर आहे, त्याच्यामुळे माणसांची खूप धावपळ झाली गावी.
हो, केव्हा पण पाऊस येतो, कधी वातावरण करतो वेगळं.
हा, कधी आता दुपारी सकाळी कधी पण
तर अशा पद्धतीने ना कोकणामध्ये आल्यानंतर आपल्या कामं थोडीशी करावी लागतात गावची, थोडासा हातभार आईला पण, कारण मग नंतर मग तिला आहे ना ह्या गोष्टी करायला खूप अवघड होतात.
गावची कामं.
त्यामुळे ना हिला मी बोललो सकाळचं जाऊन येऊया, टाईम भेटला तर. काय आहे इकडे?
इकडे बघा करवंद.
ओके. पण आता पाऊस पडल्यानंतर थोडेसे बघून खावी लागतात ना, कारण आतमध्ये कीड वगैरे होते पावसाळ्याचे.
खूप आहेत करवंद याच्यावर.
सकाळचं बघा मस्त वातावरण आणि पावसाळी जो पक्षी ओरडतो ना तो ओरडतोय है ना.
आंबे बघा, पाऊस असल्यामुळे ना अजून बघा तयार पण म्हणजे झालेत नाही व्यवस्थित, आणि पाऊस लागायला लागला ना,
अजून पण आंबे आहेत तयार झाले ना आता हे.
आता तयार झाले.
हो, हे रायवळे आंबे बोलतात आपल्याकडे, खायला पण छान लागतात मस्त.
आता आंबा खूप छान आहे, आम्ही परवा खाल्लेले.
चांगला आंबा पडलेत का खाली?
तिथे एक आहे बघू.
हां बघ ना, दोन दिसतात आहे तिथे.
शिल्पाला भेटलेला आहे आंबा. दोन आहेत, दोन. मस्त. आणि ह्या जमिनीखाली पण आमची एक जमीन आहे इकडे या साईडला.
निवई बोलतात तिकडे.
निवई.
सकाळ सकाळचे मस्त दोन आंबे मिळाले. घरी गेल्यानंतर खाणार.
छान. हो.
सानू, आपली सानू आहे ना, तिचा मूड वरती असतो.
<laughs>
एकदा खायला लागली तर एकदम खाते, नाहीतर मग नकोच बोलते. आणि आपला हा जो हा रस्ता आहे ना, तो सरळ असा खाली तिकडे चाललाय आणि आपल्याला आता इथे आतमध्ये जायचंय या इथून, कारण आपली जमीन तिकडे वरती आहे कोपऱ्यात.
हो. हा पक्षी भारी ओरडतो ना,
पावसाळू.
पावसाळा बोलवतो. पावसाळू, पावसाळू म्हणजे पाऊस जवळ आला आहे ना.
हा, असं बोलतात ना पहिले लोक. पण तिकडे जातो ना आपल्या आवलीच्या भटल्या आणि वडाजवळ, तिकडे एकटं माणूस जाऊन येऊ शकतो, कारण तिकडे माणसांची रहदारी खूप असते.
हा,
इकडे यायचं असेल तर आपल्या बरोबर कोणीतरी माणूस असं पाहिजे.
बरोबर तरी पाहिजे, कारण ही जागा आहे ना खाली आहे ना एकदम.
हा.
हे बघ काजू भारी लागले, हे आले नाही वाटत बरेच दिवस.
त्या ताईनी परवा फोन केला नव्हता.
हे बघा काजू मस्त लागले. जवळजवळ पोचलो आता आपल्या जमिनीमध्ये. दाखवतो तुम्हाला आपल्या काजू कितपत झालेल्या आहेत त्या.
काजू संपलेत आपल्या, थोड्या थोड्याशाच आहेत.
हो, आता मे एंडिंग आहे ना, त्यामुळे आता काजू कमी होतात आता थोड्या.
एंडिंग आहे.
इथून आपले जमीन स्टार्ट होते. समोर बघते मोठी काजू आहे. ही लागली होती काजू यंदा.
हो, लागली होती. परवा आम्ही बऱ्याचदा 2-3 वेळा आलो तरी पण खायला. आता संपली. यंदा लवकर लागली होती, त्याच्यामुळे लवकर संपली.
मस्त दिला ना सीझन यंदाचा.
ही काजू आपली लागतेच लागते. आता काहीच नाहीये.
हां,
त्या पावसामुळे पाणी बघा झाडांना मस्त ना बघा, शांत झालं.
समोरची.
मागून लागते.
हो, याच्यावरती दिसत आहेत काजू लागलेल्या. ह्या बघा पिवळ्या पिवळ्या.
हे बघा तिचं बोंड केवढं आहे बघा. काजू छोटी असते आणि बोंड.
मोठा आहे ना, काजूची साईज लहान आहे.
काजूची साईज लहान आहे, छोटी आहे काजू, पण बोंड बघा केवढे. इकडे हिच्यावरती आहेत हा ना.
बघा, असं स्वतःच्या हक्काच्या काजूच्या बागेमध्ये येण्याचा जो आनंद असतो ना तो भारीच असतो ना. <laughs> भारी वाटलं, कारण मी दरवर्षी आहे ना येण्याचा प्रयत्न करतोच करतो, कारण मला असं थोडं असं बघितलं ना आल्यानंतर खूप बरं वाटतं.
काजू आणि कलम एकत्र आहे बघा, पण ह्या वर्षी हे कलम लागलंच नाही. पायरी कलम आहे, आंबा खूप भारी लागतो खायला. असं
बरोबर.
थोडं दरवर्षी 10-12 10-12 तरी लागतात ना.
ह्या कलमावरती ना,
हा, ह्या वर्षी नाही लागले.
हे पायरी कलम आहे.
हा, हे कलम आहे ना बाबांच्या बाबांनी लावलेले.
आणि ही जी तुम्ही बाग बघताय ना, आम्ही कोरोनामध्ये आलो होतो साफ करायला, बरोबर.
हे सर्व कोरोनामध्येच घातले आम्ही बाण वगैरे, स्वतः घातले आम्ही.
स्वतः घातलेले आहेत
दगडी वगैरे फोडून घातले यांनी.
इकडे.
खूप मोठे आहे, तिथून तर वरपर्यंत आहे.
मोठा आहे तो. वरून इकडून स्टार्ट केला होता ना.
हा, कारण ह्याची उंची नव्हती एवढी, असं खाली बांधा लागत होता, मग आम्ही उंच सुद्धा केलं ना आपण थोडं.
कारण इकडून आहे ना पावसाळ्याचं खूप पाणी येतं, असं पूर्ण असं धुपून जायची ना जमीन.
पाणी येतं इकडे.
आणि हे काजूला पण त्रास झालेला.
काजूंना खूप त्रास व्हायचा इथे पण तिकडे वरती पण.
सर्व ह्या ज्या काजू आहेत ना साईडच्या, त्यांना खूप त्रास झालेला, म्हणजे मुळं आहे ना त्याची दिसायला लागले होते. बघा अशी काजू आहे आपल्या.
मग कोरोनामध्ये जेव्हा मी भाजी जायचं ना विकायला, तेव्हा आल्यानंतर दुपारनंतर मग आम्ही इकडे यायचो खाली.
हो, कारण त्या टायमिंगला आहे ना असं कामच नसायचं, मग काय इकडे आलं.
कामच नसतं. म्हटलेलं बसून घरी दिवस घालवण्यापेक्षा काहीतरी जाऊन जमिनीमध्ये काहीतरी केलं तर बरं होईल.
बरोबर. आणि हे स्वतः आम्ही केलेलं पूर्ण.
हो.
हे रानसाप आहे ना, इकडे बघताय पूर्ण असं जंगल होतं, अशा जाळ्या वगैरे अशा जाम भरपूर.
हा, जिकडे वरती तिकडे बघताय ना त्या साईडला जंगल, तसंच इकडे पूर्ण असं गच्चर, म्हणजे एकटा माणूस इकडे आमच्या काजूमध्ये यायचाच नाही, एवढं खूप घट्ट होतं पूर्ण.
गच्च होतं, यायचं नाही. करवंदाच्या जाळ्या वगैरे असतात ना, किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारची रानटी झाडं आहेत ना, ते नको असणारे, ते आम्ही थोडेसे आहे ना तोडून टाकलेले.
हो. हा. हो. आणि आपला फणस बघा खूप लागलाय.
<laughs> ते कधी खायचे फणस?
आई ठेवेल सुकवून आपल्याला.
<laughs> कारण आता आम्ही चाललो उद्या मुंबईला.
हे बघा इकडून आहेत वरती, ते वरचे आहेत ना तयार झालेत, पण काढणार कोण नाही वरती.
खूप फणस आहेत. हे आता हे फणस असेच राहणार, कारण कसे नेणार?
नाही नाही, घेऊन जातात आणि ते मग सुकवून ठेवतात.
नाही का?
साठ वगैरे जर ऊन पडलं तर साठ पण घालते.
याचा गरा पण चांगला आहे ना, छान आहे, भारी जबरदस्त.
बारीक आहे मस्त, रसाळू आहे, रसाळू. बांधून ठेवलेले. परवा आम्ही आलो होतो ना तेव्हा बांधून ठेवली होती शिरी. जेव्हा वेल
अजून आहे ना आपल्याला ह्या बागेमध्ये आहे ना एकदम जी नको असणारी झाडं काढावी लागतील ना, आणि नवीन मग आपल्याला झाडं लावायची काजूची. बघा ही शिरे आहेत ना आपल्याला.
ही शिरी आहेत ना, आपण जेव्हा पडवल मगाशी तुम्हाला जसं बोलले ना मी, पडवल, दोडकी, कारेती वगैरे, पुन्हा ज्या आपण भाज्या करतो पावसाळी, ती शेंग वगैरे असते ना चवळीची वगैरे, तर त्या भाजीसाठी आहे ना असं मुदाच्या बाजूला लावलं ना भाजीच्या, तर मग अशी याच्यातून अशा वेली मस्त वरती जातात.
श्रेया आहे ना इकडे थोडंसं साफ करते, म्हणजे आपल्याला न्यायला बरं पडेल.
करवंदांच्या झाली होत्या ना लागणार.
मध्ये मध्ये जाळे आहेत ना. हे बघ आली परत पाठीमागे. थोडंसं अजून हे कर. तर मंडळी बघताय आता आम्ही निघतोय घरी ही शिरी घेऊन. शिल्पा आहे व्यवस्थित सेटअप करते इकडे. हे बघा अशी डोक्यावरती घेऊन जायचं. तू एकट्याने घेशील? हे बघा अशी मस्त आहे ना, डोक्यावर अलगच घेतला तिनं.
हलकी आहेत ते.
हलकी आहे.
हलकी म्हणजे आता
पाठीमागे गेले.
मी डोक्यावरती घेतलेत भारी शिऱ्यांची, आता हे घेतो तर त्यांना उचलते का बघूया. त्यांच्या भारीमध्ये जास्त आहेत थोडी.
जमेल बघूया.
डायरेक्ट अशी वरती उचला पाठी,
काय करू, डायरेक्ट घेऊ की इथं असं डोकं मारू?
डोकं नका मारू, आधी बघा तुम्हाला जसं जमेल तसं.
बजरंग बली की.
जय. जड नाही आहेत ना पावसामुळे थोडी.
हा घेतली, जमली मला. तर मंडळी निघालोय आम्ही आता. चौकाश चल. मंडळी बघताय असं आहे ना, आपल्या कोकणातल्या गावी आल्यानंतर कामं करायला लागतात, एक वेगळाच आनंद असतोय, भारी वाटतं. आता हा थोडा चढाव भाग आहे ना, थोडं इथे आपल्याला थोडं चौकाश जायचं आहे, चढण भाग आहे.
इथून एकदा वरती गेलो की गेलो.
मग घातला पण सरळ घरी.
हे आहे ना नॅचरल पद्धतीने जिम सकाळची.
तुम्हाला पण आता गेल्यावरती भूक मस्त लागली जाईल.
पूर्ण आहे ना घाम सुटला. आणि पाठीमागे बघते माझ्या, ही अशी चढण आहे ना, चढत आलो आम्ही वरती टॉपला पोचलोय आता जवळजवळ. जमायला झालं की नाही ना एवढं. आलो पोचलो आता वरती. आमच्या ताई आलेल्या आहेत.
तू आलीस कधी? परवाच आले. हा.
कुठे काय झालं? काजूला, काजूला जात आहे.
हो काजूला. मग गेलीच नाही का तिकडे परत? नाही गेले, आता जायचं उद्या. आहे ना हा हा. पूजेसाठी म्हणून म्हटलं तर जाऊया पूजा मग आता एकटी झालीस आहे?
हो,
नाही.
जबरदस्त जिम झाली सकाळची, छान अशी. असं बघा
बैल पण चरायला लागले.
सकाळी त्यांना आपली गुरं पण आले चरायला. आवाज आला तुम्हाला? भारीच असतं ना गावचं वेगळं.
चला.
आता काय वाटणार नाही ना आपल्याला, सपाट भाग आलाय.
मग अशी ना झाडं असल्यामुळे खूप अटकत यावं येत होते ना.
मध्ये मध्ये झाडं होती ना, त्यामुळे अडकायला व्हायचं. आता मी माझ्या जवळचे जे शिरे आहेत ना इथे ठेवतो. शिल्पा खाली घेऊन गेले रानभाजीचे इथे. मंडळी बघताय समोर आता इथे आहे ना आपली पावसाळी भाजी आहे आणि दरवर्षी असतेच इकडे ना, करतो तयार.
हम्म.
पहिलं भाजावं लागतं हे पूर्ण जमीन अशी.
हो.
आणि
तिकडे शिडी आपली आणून ठेवले.
या साईडला बघताय शिरी घेऊन आलो आता. आणि मी माझ्याकडची वरतीच ठेवले, कारण ती लहान साईज होती ना, आई बोलली वरती पाहिजे.
हा.
हे आता साफ करायला लागेल ना पाऊस पडल्यानंतर चांगला.
साफ करून नंतर पाऊस पडला ना त्याच्यावरती पडवल वगैरे.
आणि इकडे बघताय समोर आपलं भावकीचं मंदिर आहे, श्री सोनसाखळी भैरी भवानी प्रसन्न. चला आता आपल्या मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया सकाळचं.
बघा, आज आहे ना गावपूजा आहे, त्यामुळं असं साफ केलेलं आहे. थोड्या वेळाने ना पूजा करतील. ज्यांची पाळे आहेत ना ते पूजा करतात. श्री सोनसाखळे भैरी भवानी मंदिर, श्री सोनसाखळे भैरी भवानी प्रसन्न. तर आपली शिरी घेऊन आलो आम्ही आणि बघताय पाठीमागे इकडे भाजावळ केलेली आहे पावसाळी भाजीसाठी. काय एवढं वाटलं नाही ना थकायला वगैरे?
नाही, आलो लगेच.
मस्त वाटलं. तर मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो आम्ही. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत बाय बाय.